C Marathi, चर्चाही होणारच.
एम. जी. शहा विद्यामंदिर बाहुबली इथं विद्यार्थ्यांमधील उद्योजकता, स्वावलंबन व पारंपरिक खाद्य संस्कृतीला प्रोत्साहन देण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या खाद्य महोत्सव आठवडी बाजाराचं उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडलंय. कार्यक्रमाचं उद्घाटन CA Bhausaheb Naik मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आलंय. या महोत्सवात विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे पारंपरिक व आधुनिक खाद्यपदार्थांचे स्टॉल उभारलेले होते. घरगुती पद्धतीनं तयार केलेले पदार्थ, स्थानिक चवींची मेजवानी तसेच आरोग्यदायी खाद्यपदार्थांना उपस्थितांचा उत्तम प्रतिसाद मिळाला आहे. आठवडी बाजारामध्ये हस्तकला वस्तू, शैक्षणिक साहित्य, सजावटीच्या वस्तू व दैनंदिन वापरातील वस्तूंची विक्री करण्यात आली. कार्यक्रमाच्या निमित्तानं विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान, आर्थिक साक्षरता, संघभावना व आत्मविश्वास वाढवण्याची संधी मिळाली. पालक, शिक्षक व नागरिकांनी या उपक्रमाचं कौतुक करत शाळेच्या उपक्रमशीलतेचं अभिनंदन केलं. शाळेच्या प्राचार्य गोमटेश बेडगे यांनी आपल्या मनोगतात अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळते असं नमूद केलं. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शिक्षक, विद्यार्थी व कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतला. यावेळी रवींद्र खोत, BT Naik, Anil Hingalje, Ravindra Desai, Malati Terdale, Jyoti Nandrekar, Shilprabha Kore, Arun Chougule उपस्थित होते. खाद्य महोत्सव व आठवडी बाजारामुळे शाळेच्या परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. हा उपक्रम सर्वार्थानं यशस्वी ठरला. यावेळी व्यवसाय विभाग प्रमुख अरुण चौगुले या सूत्रसंचालन स्मिता निटवे, आशुतोष वनवाडे, प्रदीप धोत्रे यांनी केलं. कुंभोज प्रतिनिधी विनोद शिंगेसह कॅमेरामॅन अतुल कसबेकर, भेंडवडे.